नमस्कार, sajiri_creationमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण Earcuff बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण हा साचा तयार केलेला आहे. 18 गेजची आपण ही वायर घ्यायची आणि तिला आपण असं राऊंड असं साचा केलेला आहे राऊंड राऊंडमध्ये. हे एवढे आपण असं राऊंड आणि लास्टचा जो टोक आहे तो आपण बेंड करायचा आहे. त्याच्यावरती आपण हा एका साईडला आपण हा मोराचं जे कुंदन आहे, जो प्लस स्टोन आहे तो आपण अटॅच करणार आहोत. 30 गेजच्या वायरने तो आपण अटॅच करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जागा एका साईडला जरा जास्त सोडायची, कारण की आपल्याला गुच्छादार असे जे मोती बीड्स आपल्याला अटॅच करायचे त्यासाठी आपण एक्स्ट्रा जागा सोडणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला कुंदनच्या हा मोराचं जे कुंदन आहे त्याच्या साईडून आपण हे 4 mmचे आपण हे पर्ल घेतलेले आहेत, मोती घेतलेले आहेत, ते आपण असे सगळीकडनं अटॅच करून घेणार आहोत. त्याच्यानंतर हे असं दिसणार आहे, असं सुंदर असं आपलं तयार झालं आहे. एका साईडला जागा शिल्लक आहे, मोती लावल्यामुळे ते दिसत नाही आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, छोटे आपले 2.5 mmमधले मोती घ्यायचे आहेत, ते आपण एका साईडला असे अटॅच करणार आहोत. पहिले आपण हे असं फिट्ट करून घ्यायचं आहे. पहिले आपण हे असं फिट्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही जी तार आहे तर आपण हे वरच्या साईडून असं खाली त्याला टाकून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडून आपण ते खेचून घेणार आहोत. असं खालच्या साईडून आपण हे टाकायचं आहे. तार बेंड झाले की जातं, त्यामुळे आपण पुन्हा स्ट्रेट करायची आणि असं खालच्या साईडून आपण हे टाकून घ्यायचं आणि मग ती तार आहे ती आपली खेचून घ्यायची. ते तार बेंड होत असल्यामुळे बॅक साईडला निघत नाही, निघालं. त्याच्यानंतर आपण हे असं खेचून घ्यायचं आणि घट्ट ओढून घ्यायचं, जेणेकरून जो आपला कुंदन आहे लावलेला तो त्या आपल्या 18 गेजच्या तारेवर फिक्स होणार. ठीक आहे, हे अशा पद्धतीचं आपलं फिक्स झालेलं आहे पूर्ण. आणि एक्स्ट्रा मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे एक्स्ट्रा जे आपलं खालचा जो राऊंडचा साचा आहे, 18 गेजच्या तारेचा आपण जो साचा केलेला त्याच्यानंतर त्याच्यावर आपण हे 2.5 mmचे बीड्स अटॅच करणार आहोत. अशा पद्धतीमध्ये हे आपण अटॅच करून घ्यायचं आहे. कॅमेरा जरा हलतोय. हां, हे अशा पद्धतीमध्ये आपण टाकून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे आपण ते खेचून घेणार आहोत. अशा पद्धतीमध्ये आपण हे बघा, अशा पद्धतीमध्ये ते दिसणार आहे. जे एक्स्ट्रा राऊंडचा जो साचा आहे त्याच्यामध्येच आपलं हे सगळं आपण टाकायचे आहे तार आणि पुन्हा वरती काढून पुन्हा दुसरा मोती त्याच्यात अटॅच करायचा आहे 2.5 mmचा. अशा पद्धतीमध्ये आपण असे ते मोती त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. एक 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 मोती आपण हे असे टाकून घ्यायचे. एक 2.5 mmचा मोती आणि एक आपला 0 mmचा गोल्डन मणी असे टाकून आपण ते फिट करणार आहोत. हे असे टाकून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने टाकायचं. पुन्हा बॅक साईडनं आपण ते खेचून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण खेचून घ्यायचं. खेचताना तो मोती जो टाकलेला असतो तो घट्ट धरायचा आणि जी तार आहे ती घट्ट खेचून घ्यायची, म्हणजे आपण जो मोती टाकतो तो परफेक्ट बसतो. गोल्डन मोत्याच्या वरती तार एक्स्ट्रा राहत नाही. मोती घट्ट धरायचा आणि तार खेचायची. अशा पद्धतीमध्ये आपण त्याला असे गुच्छा टाईप असे मोती सगळीकडे आपण लावून घेतलेले आहेत. एक लाईन झाली आपली पूर्ण लावून. त्याच्यानंतर आपण दोन मोत्याच्या मध्ये असे एक एक मोती अटॅच करणार आहोत. दोन मोत्याच्या जेव्हा मध्ये आपण एक मोती लावू तो आपण जे खालती आपण ते हे छोटे मोती लावलेले आहेत, जे आपण हा वरचा आपण अटॅच केला, त्याच्यानंतर हे खालती जे दोन आहेत त्याला आपण ते रॅप करणार आहोत. ती तार आहे ती रॅप करून घ्यायची अशी, म्हणजे वरचा मोती हा फिट्ट बसणार. तो पुन्हा तुम्हाला खालून तारेमध्ये टाकून खाली खेचून घ्यायची काहीच गरज नाही, त्याला आपण तो रॅप करणार आहोत, म्हणजे तो मोती तिथे फिट्ट बसणार आहे. अशा पद्धतीमध्ये आपण ते मोती अटॅच करून घेणार आहोत. हा असा दिसणार आहे. हा झाला आपला अटॅच करून एक. त्याच्यानंतर आपण दोन वेळा आपण त्याला असं रॅप करणार आहोत, असं म्हणजे छान असं फिट्ट बसणार आहे. अजून तुम्हाला त्याच्यामध्ये गुच्छा हवा असेल तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये एक मोती अजून ॲड करू शकता, म्हणजे अजून झुपका टाईप ते असं दिसणार. हे बघ, हे अशा पद्धतीत दिसतंय आणि आपण वरवर अजून एक लावलं की हे असं दिसणार, सुंदर असं असं झुपका दिसणार आहे त्याला छानसा. त्याच्यानंतर आपण खाली त्याला आपले 8 mmचे क्रिस्टल लावलेले आहेत. एक क्रिस्टल टाकला पहिले 8 mmचा, त्याच्यानंतर आपण हे 8 mmचे क्रिस्टल आहेत ते असे 3 फ्लॉवर टाईप आपण केले, ग्रीन क्रिस्टल ड्रॉप क्रिस्टल टाकला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब.